श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि मी आजपासून, आज आहे ना श्रावण महिन्यातला पहिलाच गुरुवार आहे, तर आजपासून ना मी स्वामींचे 11 गुरुवार चालू केलेत. आज माझा पहिलाच गुरुवार आहे. तर मी अशा प्रकारे माझ्या घरी अशी छान पूजा मांडली आहे आणि मस्त सारामृत वाचून वगैरे माळ जपून झालेला आहे. आणि आता मी जाणार आहे केंद्रात, स्वामींच्या केंद्रात जाणार आहे. तर मी तुम्हाला पण घेऊन चलते, तुम्ही पण छान असे स्वामींचे दर्शन घ्या. आणि कसे वाटतात तुम्हाला माझे व्लॉग नक्कीच कमेंट करून सांगत जा. आणि जर का माझे व्लॉग आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि खूप छान वाटतंय, आज गुरुवार आहे आणि श्रावणातला पहिलाच गुरुवार आहे, तर खूप छान वाटतंय. मग मी असं छान असं पूजा वगैरे करून घेतली आहे आणि नैवेद्य पण बनवते मी. आणि आता नैवेद्य दाखवून घेणार आहे स्वामींना आणि केंद्रात जाणार आहे. तर चला मग तुम्हाला पण घेऊन चालेल आणि तुम्ही पण घ्या स्वामींचे दर्शन, खूप छान वाटेल तुम्हाला पण. तर चला मग बाय.
सगळ्यांना मी स्वयंपाक करून घेतला. तर इथे गोडमध्ये मी शिरा बनवला होता. म्हटलं स्वयंपाक करून जाऊया केंद्रात आणि शिरा बनवून मग त्याच्यानंतर मी इथे ना कमळ काकडी असते ना त्याची भाजी केली, म्हणजे तिची चपात्या भात असं सगळं करून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही केंद्रात जायला निघालो. 6:30ला आरती होते केंद्रात, पण आम्हाला थोडा उशीर झाला होता आणि मग आम्ही 7:30 7:45ला गेलो होतो केंद्रात. तर मग त्याच्यानंतर इथे मग आम्ही स्वामींना मुजरा वगैरे करून आणि इथे बसलो होतो आणि छान वाटत होतं. तुम्ही पण घ्या स्वामींचे दर्शन आणि खूप छान असे स्वामींचे दर्शन झाले. त्याच्यानंतर मग आम्ही तिथे खूप वेळ बसलो आणि बरं वाटत होतं, का की खूप दिवसांनी मी केंद्रात आली होती. गुरुपौर्णिमाला आलेली आणि त्याच्यानंतर मग आता आलेली. आणि अगोदर मी दर गुरुवारी जायची केंद्रात, पण आता इथे काम चालू होतं ना म्हणून जायचं काही एवढं मिळालं नाही. मग आता आणि काम पण चालू होतं तर केंद्रच बंद होतं, तर दुसरीकडे ते सगळं आरती वगैरे होत होती, तर तिकडं मला जायला जमत नव्हतं. मग त्याच्यानंतर मी आता नेहमीच जाईल, दर गुरुवारी जात जाईल मी. आणि इथे मग घरी आले आणि सगळ्यात अगोदर स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला, देव्हाऱ्यात पण नैवेद्य दाखवून दिला. आणि तिथपर्यंत ना मुली येऊन गेल्या होत्या ट्युशनहून आणि मग आम्ही सगळ्यांनी सोबत बसून असं जेवण केलं.
श्री स्वामी समर्थ. तुम्ही सगळे कसे आहे? जेवण झालं का?
बाय का सगळ्यांना.